फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि त्यांनी आज सांगितलं, मी परत आलो पण दोन पक्ष फोडून आलो. याचा अर्थ काय? दुसऱ्याचे पक्ष फोडले, संसार फोडले, कार्यकर्ते फोडले, आमदार फोडले, निष्ठा फोडली, प्रामाणिकपणा फोडला, इमानदारी फोडली आणि गद्दारीचं बाळकडू पाजलं. होय, फडणवीस साहेबांनी अडीच वर्षात दोन पक्ष फोडले आणि कदाचित त्यांनी विरोधी पक्षाला त्यांची जागा दाखवली, जे पूर्वी विद्यमान सरकार होते. देवेंद्र फडणवीस साहेबांनी नारा दिला होता की मी परत येईल, मी पुन्हा येईल, आणि बरोबर गेम झाला. शिवसेनेने अचानक शिंदे गटाची त्या ठिकाणी, त्यावेळेस तर खरं तर शिंदे गट नव्हता, परंतु फडणवीस गट होता. भाजपची साथ सोडून जे शिंदे गट आज स्वतंत्र वेगळे झाले ते पूर्वी ठाकरेंच्या सेनेत, ठाकरेंच्या गटामध्ये होते. पण अचानक सगळं बदललं. पण ते झालं कसं, तर महाराष्ट्रामध्ये मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही घोषणा देऊन फडणवीसांनी जी काही हवा केली होती निवडणुकीमध्ये, एकशे पाच आमदारांवर त्यांना थांबावं लागलं आणि शिवसेना नाही आम्हाला भाजप सोबत जायचं म्हणून त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या रूपाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जोडली गेली आणि सत्तेमध्ये आली. अडीच वर्ष मी पुन्हा येईन म्हणून सुद्धा आणि एकशे पाच आमदार असताना सुद्धा, बाकीचे सोडून द्या ते पाच दहा, एकशे पाच असताना सुद्धा ऑन रेकॉर्डवरचे तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना होता आलं नाही. उलट त्यांच्या मनातली सल ती काही गेली नाही आणि त्यांनी मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या जे पंतांच्या स्टाईलच्या व्यूहरचना, कारण छळ करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या उपाययोजना साध्य कराव्या लागतात, साधल्या जाव्या लागतात. त्याच्यात एकदम परफेक्ट पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिली जर काय काम केलं असेल आणि पहिली घटना जर काही घडवली असेल ती म्हणजे शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदे आणि जे जे यांना फोडलं तर किती फरक पडेल, यांना फोडलं तर किती फरक पडेल, अभ्यास करून सगळा त्यांनी शिंदे साहेबांना बरोबर गळाला लावलं आणि भाजपनी शिवसेना फोडली आणि चाळीस आमदारांना घेऊन शिंदे साहेबांच्या माध्यमातून भाजपवाले सुरत मार्गे तिथं नमस्कार करून गुवाहाटीला गेले. आणि तुम्हाला माहिती आहे तिथले डोंगर सगळे पाणी बिनी पाहून गेलेले आमदार तर एकदम असे वेडेपिसेच झाले, घायाळ झाले, खायला प्यायला एकदम आलिशान हॉटेलमध्ये त्या गुवाहाटीमध्ये, आणि मग सगळा चेहरा मोहराच बदलला गेला. आणि तिकडून वापस आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही फोडाफोडीचं राजकारण झालं ते अत्यंत भयानक झालं. जे जे स्वाभिमानी आणि निष्ठावंत होते कैलास पाटील ओमराजेंसारखे, कैलास पाटील तर बसलेल्या गाडीत परत वापस आले आणि परत त्यांच्याकडे फिरकले नाही, ते खरे निष्ठावंत प्रामाणिक शिवसैनिक, उद्धव ठाकरेंचे शिलेदार. पण त्याच्या पुढे जाऊन याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी बरोबर शिवसेना फोडली आणि अगोदरच नेत्यांनी सांगितलं होतं की आपल्याला प्रादेशिक पक्ष काय ठेवायचा नाही, कुठलाही पक्ष ठेवायचा नाही. जे जे भाजप सोबत प्रादेशिक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत जाणार आहेत त्यांनी सुद्धा लक्षात ठेवा की तुमचाही कधी ना कधी पक्ष फोडला जाईल, नेता फोडला जाईल, आमदार खासदार फोडला जाईल, तुम्हालाही त्या ठिकाणी त्या एनडीएतून हाकलून दिलं जाईल, कारण तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही काय काम करणार. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जो पॅटर्न शिवसेना फोडायला फडणवीस साहेबांनी वापरला, मी म्हणत नाही, त्यांनी स्वतःच मान्य केले होय मी तो पक्ष फोडलाय म्हणून. त्यांनी ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, जी काही घटना, जी काही कलम, जी काही फोडायची ऍक्टिव्हिटीज जी शिवसेना लागू झाली तीच शरद पवार साहेबांना किंवा अजित पवार साहेबांना ह्या दोघांमध्ये वितुष्ट निर्माण येऊन त्यांनी सुद्धा ती कांड अत्यंत भयानक पद्धतीने केलेला आहे. याच्या पुढे जाऊन आता तिसरा अजून एक पाळणा हलण्याची खर तर शक्यता नाकारता येत नाही. दोघात तिसरा आणि बाकी सगळं विसरा. हे सगळं महाराष्ट्रात जरी घडत असलं तरी फडणवीस साहेबांच्या सौभाग्यवतींनी एकदा खाजगी माध्यमांवर जाहीर सांगितलं होतं की संध्याकाळ आली आणि उशीर झाला की फडणवीस साहेब हे घरात नसतात, ते वेषांतर करून ते बाहेर पडतात आणि मग काय करतात, कोणाला फोडतात, काय करतात हे आम्हालाच टीव्हीवर पाहावं लागतं. म्हणजे एकंदरीत त्याचा अर्थ असा होतो की पहाटे घरी परतात म्हणजे रात्रभर बाहेर राहतात, म्हणजे रात्री सुद्धा बाहेर राहतात, ते कुठं जात असतील, काय असतील किंवा त्यांचे काही खाजगी विषय असतील. असं असलं किंवा नसलं तरीही लोकांनी मात्र मोदींनाच त्या ठिकाणी प्रायोरिटी दिलेली आहे आणि हे महाराष्ट्राचं खरं तर दुर्दैवी आहे. ते पोलिंग बिलिंग हे सगळे झूट आहे. सगळी व्यवस्था, सगळी माणसं, सगळी लोक ह्या भाजपवाल्यांना कंटाळले. आणि मला एक प्रश्न पडला की फडणवीस साहेब एवढ्या उथळ मातेने कसं काय म्हणू शकतात की माझ्या हातात सत्ता द्या, मी असे असे आमदार फोडतो, पळवतो, सत्तेत येतो आणि मलिदा पण खातो, असं कसं काय होणार? पण त्यापेक्षा फडणवीस साहेबांनी अजून एक वक्तव्य केलं की होय, मी हे पक्ष फोडले, दोन पक्ष फोडून मी त्यांची जिरवून आलो, त्याच्यामुळं आमचं सगळं मस्त चाललंय, आम्ही सगळे योग्य आहोत, पण आम्ही आमच्या राज्याच्या, देशाच्या आणि विचारांच्या विरोधात जर कोणी असेल तर भाजपने सांगितलं की आमचा या गोष्टीला कडाडून विरोध असेल. मित्रांनो, मला एवढंच या ठिकाणी म्हणायचंय. बघा, तुम्ही विचार करा, फक्त भाजपमध्येच हे कांड झालंय असं आहे का? राष्ट्रवादीमध्ये झालंय, काँग्रेसमध्ये झालंय किंवा भाजप सहयोगी पक्षांमध्ये सुद्धा होत आहे. पण एवढ्या टोकाचं आणि एवढं घाणेरडं आणि एवढं असं कुचकं राजकारण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कुणीही पाहिलेलं नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाहिलं नाही, मोदी साहेबांनी पाहिलं नाही, शहासाहेब ज्येष्ठ आहेत, कदाचित त्यांनी पाहिलं असेल नसेल मला माहिती. पण या सगळ्या गोंधळामध्ये, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, या सगळ्या षडयंत्रांमध्ये आज राज्याची आणि देशाची काय परिस्थिती झाली हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि परत तोच नारा, म्हणजे बऱ्याच लोकसभा मतदारसंघात तिकीट कापलं जाणार आहे किंवा कापलं जाईल, जबाबदारी कमी जास्त दिली जाईल, हे जरी सगळं खरं असलं तरी हे सुद्धा खरं आहे की गावगाड्यातली सर्वसामान्य जनता, मग ते श्रीमंतीतल्या फ्लॅटमधली असो किंवा गरिबीच्या झोपडीमधली असो, प्रत्येक जण भाजप विरुद्ध त्या ठिकाणी वैतागलेला आहे. कोणालाही भाजप नकोय. आणि कसब्यामध्ये मला असं वाटतं खास करून चित्र अजून बदलणार आहे. पूर्वी उमेदवार होता आहे, पण लोकांना चिन्हाची कदाचित इम्प्लिमेंट त्या ताकदीनं झालेलं नसावं. पण दुसऱ्या बाजूला किराणा दुकानाच्या माध्यमातून माझे काही मित्र आहेत, त्यांनी हे सगळं त्या ठिकाणी बाजूला करून भाजपला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी टार्गेट करून इतर पक्षांनी कसं त्यांच्या विरोधात ताकदीनं लढावं अशी व्यूहरचना रचलेली गेली असावी. पण मला परत तिथं जायचं आणि तिथं सांगायचंय की एवढा मोठा शड्डू ठोकून, एवढे मोठे नाश्त्याच्या वेगळ्या वेगळ्या अनाभागा घेऊन जर संजय राऊतांच्या शिवसेनेला कवडीमोल किंमत असेल किंवा तिथं एंट्रीच नसेल किंवा सगळ्यात महत्वाची हाईट म्हणजे त्यांना जलील केलं जातं, अशा कुठल्याही कार्यकर्त्याच्या त्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर साहेब हे नसतील असं माझं वैयक्तिक मत आहे.